ऑस्ट्रेलिया विरुद्ध भारत यांच्यातील बॉर्डर गावसकर ट्रॉफीतील पहिल्या कसोटी सामन्यातील पहिला दिवस हा गोलंदाजांच्या नावावर राहिला आहे. पर्थमध्ये खेळवण्यात येत असलेल्या या सामन्यात गोलंदाजांनी एकाच दिवशी तब्बल सतरा विकेट्स घेतल्या आहेत. टीम इंडियाने टॉस जिंकून पहिल्या डावात एकशे पन्नास धावा केल्या. त्यानंतर भारतीय गोलंदाजांनी जोरदार पलटवार करत कांगारूंना दणका दिला. टीम इंडियाने ऑस्ट्रेलियाला सात मोठे झटके दिले. ऑस्ट्रेलियाने दिवसाचा खेळ संपेपर्यंत सत्तावीस षटकांमध्ये सात विकेट्स गमावून सदुसष्ट धावा केल्या आहेत. त्यामुळे टीम इंडियाकडे अजून त्र्याऐंशी धावांची आघाडी आहे. आता दुसऱ्या दिवशी गोलंदाज ऑस्ट्रेलियाला झटपट तीन झटके देत टीम इंडियाला आघाडी मिळवून देतात का, याकडे साऱ्यांचं लक्ष असणार आहे. भारतीय कर्णधार जसप्रीत बुमराहने घातक गोलंदाजी करत चार विकेट घेतल्या, तर सिराजने दोन आणि पहिलाच सामना खेळणाऱ्या हर्षित राणाने एक विकेट घेतली. त्याआधी भारताने प्रथम फलंदाजी करताना केवळ एकशे पन्नास धावाच केल्या होत्या. पहिलाच सामना खेळणाऱ्या नितीश रेड्डीने सर्वाधिक एक्केचाळीस धावा केल्या, तर ऑस्ट्रेलियाकडून हेजलवूडने सर्वाधिक चार विकेट घेतल्या. अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.